नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता मानिनी खूप रडत असते, कारण पार्थने आता दरवाजा बंद करून घेतलेला असतो आणि तो एकटाच रूममध्ये खूप रडत असतो, त्याला खूप पश्चाताप येत असतो. तेव्हा आता मानिनी ही अगदी म्हणते की पार्थ अरे ऐक ना, दरवाजा उघड. तेव्हा आता जीवा मात्र हा बघत असतो, जीवाला सुद्धा खूप वाईट वाटतं. तेव्हा आता ही रम्या लगेच जीवाला धमकी देते आणि म्हणते की जर पार्थला काही झाले तर मात्र मी तुला नाही सोडणार, हे लक्षात घे. त्यानंतर मात्र आता इकडे बाबा सुद्धा खूप रागावलेले असतात. म्हणजे नंदिनीचे बाबा तिला म्हणतात की हे बघ नंदिनी, मी कधीही तुझी साथ नाही सोडणार, परंतु काव्याला मात्र मी कधीही माफ नाही करणार. त्यानंतर मात्र आता इकडे रम्या ही पार्थच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते आणि पार्थला म्हणते की हे बघ पार्थ, तू जर जर मला तुझी मैत्रीण मानत असेल आणि जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर जे काही मनात असेल तुझ्या ते सगळं काही मला सांग. तेव्हा आता पार्थ हा रम्याला विचार, रम्या तुझं माझ्यावर अजून प्रेम आहे का? तेव्हा आता रम्या तर तयारच असते आणि आता नक्की पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.